नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे काही टिप्स. टीप नंबर एक, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. टीप नंबर दोन, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. टीप नंबर तीन, पिठी साखर तशीच ठेवल्याने त्याचे खडे होऊन घट्ट होते. यासाठी सगळी साखर ताटात पसरून उन्हात वाळवून घ्यावी, म्हणजे मग ती त्याची पिठी साखर करावी, म्हणजे पिठी साखर घट्ट न होता मोकळी व भरभरीत राहील. टीप नंबर चार, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. टीप नंबर पाच, हिरव्या भाज्या शिजल्यानंतर त्याचा रंग जातो, त्याकरिता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर घातल्यास भाजीचा रंग जात नाही. टीप नंबर सहा, भेंडीची भाजी बनवताना एक दोन चमचे लिंबाचे थेंब घाला, अशाने भेंडी चिकट होणार नाही. टीप नंबर सात, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भाजी व पुरी तेल कमी शोषून घेतात. टीप नंबर आठ, इडलीचे पीठ बनवताना त्यात अर्धे कच्चे तांदूळ घालायचे, यामुळे इडली छान नरम होते. टीप नंबर नऊ, फ्रीजमधून मटण काढल्यानंतर एक तास सामान्य तापमानावर होईपर्यंत ठेवा, या त्यामुळे लवकर शिजेल आणि कढई पण कढईमध्ये तळायचे असल्यास चिकटणार नाही. टीप नंबर दहा, मऊ कबाब बनवण्यासाठी कबाबाचे मिश्रण जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवा, पण कबाब जास्त वेळ शिजवू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.